दरम्यान दोन कोटींच्या खंडणी प्रकरणी एक मोठी अपडेट हाती येते. अमेरिकेतून फोन करणारा व्यक्ती वाल्मिकचाच नातेवाईक असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वाल्मिक कराडच्या मोबाईलमधून जप्त केलेलं सिम कार्ड अमेरिकेत रजिस्टर करण्यात आलेलं होतं. वाल्मिकचा आर्थिक व्यवहार पाहणारा व्यक्ती देखील अमेरिकेमध्ये जाऊन बसला अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मोहसिन शेख आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत. मोहसिन, हे जे अमेरिकेचं कनेक्शन पुढे आलेलं आहे त्या संदर्भात अधिकची काय माहिती मिळते?
ऋतुजा, नक्कीच काल ही सगळी बातमी समोर आली होती की अमेरिका कनेक्शन आहे, वाल्मिक कराडच्या मोबाईलमध्ये जो सिम कार्ड मिळालेला आहे तो विदेशात रजिस्टर आहे. या सगळ्या गुंतागुंतीची आपण एक कल जर बघितली तर जे सीआयडी पथक जे कोर्टात वेळोवेळी सांगत होतं की आम्हाला वाल्मिक कराडची विदेशात संपत्ती आहे आणि तिचा शोध घ्यायचा आहे, त्यात काही गुंतवणूक आहे का ते आम्हाला बघायचं आहे, हे जे सांगत होतो तर त्यात आता या गोष्टी ज्या आहेत तर त्या समोर येऊ लागल्या आहे. आणि एक धक्कादायक माहिती जी आहे समोर येते ती म्हणजे जी वाल्मिक कराडचा एक जवळचा नातेवाईक हा विदेशात आहे आणि ही सगळी गुंतवणूक जी आहे तर वाल्मिक कराडची विदेशात असल्याची संशय सीआयडी पथकाला असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आणि त्यामुळे ते सगळं व्यवहार तपासण्यासाठी जे आहे तर सीआयडी सतत जे कोर्टात सांगत होतं की विदेशात वाल्मिक कराडची काही संपत्ती आहे का ती आम्हाला तपासायची आहे. आणि यासोबतच आणखी एक माहिती जी मिळते त्यानुसार वाल्मिक कराडचा जे आर्थिक व्यवहार जो पाहणारा व्यक्ती आहे तो देखील विदेशात आहे. त्यामुळे आता हे वाल्मिक कराड प्रकरणाला विदेशी म्हणजे अमेरिकी कनेक्शन, अमेरिका कनेक्शन जे आहे ते समोर येत आहे. मोबाईल जो आहे तर तो विदेशात रजिस्टर असल्याचं तपासात समोर आल्याची बातमी काल आली होती आणि आता वाल्मिक कराडचा जवळचा अत्यंत जवळचा नातेवाईक हा जो आहे तर विदेशात आहे आणि वाल्मिक कराडची विदेशात गुंतवणूक असल्याचा संशय तपास यंत्रणांना आहे आणि त्यामुळे आता या सगळ्या तपास यंत्रणा ज्या आहेत तर हे सगळं कनेक्शन शोधण्याचं काम करतायत. त्यामुळे आता हा जवळचा नातेवाईक कोण आणि वाल्मिक कराडचा आर्थिक व्यवहार पाहणारा व्यक्ती देखील कोण आणि ते विदेशात कुठे बसले आहे या सगळ्याचा तपास आता तपास यंत्रणा करतायत. त्यामुळे एकंदरीत या सगळ्या प्रकरणात आता ही अत्यंत आणि मोठी अपडेट म्हणावं लागेल. वाल्मिक कराडचं आर्थिक कनेक्शन हे थेट विदेशापर्यंत आहे, गुंतवणूक असल्याचा संशय आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडचं थेट अमेरिका कनेक्शन जे आहे तर पुन्हा समोर येऊ लागलेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात आणखी काय काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र वाल्मिक कराडचा जवळचा नातेवाईक सध्या विदेशात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ऋतुजा,
मोहसिन, हे सिम कार्ड जे आहे ते अमेरिकेत रजिस्टर होतं असं माहिती मिळते आणि त्याचे काही कॉल रेकॉर्डिंग्स हे तपासण्यात आलेले आहेत का, त्याची काही माहिती मिळते का? आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे वाल्मिकचाच हा नातेवाईक असल्याचं जेव्हा समजते तो नेमका कोण याची माहिती उघड झाली आहे का?
ऋतुजा, आपण बघितलं तर वाल्मिक कराडकडून तीन मोबाईल जप्त करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे आणि त्या मोबाईल मधल्या एक सिम कार्ड हा विदेशात रजिस्टर आहे आणि तो अमेरिकेत रजिस्टर असल्याचं बोललं जात आहे.
हम्म.
त्यामुळे एकंदरीत हे सगळं कॉलिंग जे झालं होतं ते त्याच्या जवळच्या नातेवाईकासोबतच झाल्याचं अंदाज आहे आणि त्या दिशेने जे आहे तर तपास सुरू आहे.
हम्म.
आता हा जवळचा नातेवाईक कोण आहे हे सांगणं जरा कठीण आहे, मात्र तो अत्यंत जवळचा नातेवाईक असल्याची माहिती मिळते आहे. आणि सोबतच वाल्मिक कराडचा जो सगळा आर्थिक व्यवहार पाहणारा एक व्यक्ती होता तो देखील या नातेवाईकासोबत विदेशात असल्याची माहिती मिळते. काल जे बोललं जात होतं की निवडणुकीत काळात देखील त्या विदेशातून कॉल झाले होते, या सगळ्या गोष्टींची तपास जे आहे तर सुरू आहे. मात्र ह्या सगळ्या आर्थिक व्यवहार आणि त्यातल्या त्यात आता विदेशात वाल्मिक कराडची काही संपत्ती आहे का, त्याची काही गुंतवणूक आहे का, त्या दृष्टीने आता हा सगळा तपास सुरू केला जात आहे. आणि आता हा प्रश्न सर्वांनाच पडलाय की हा अत्यंत जवळचा नातेवाईक नेमका कोण आणि त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न आता सुरू आहे.
निश्चित निश्चित मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
ऋतुजा.